हॅलो, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता दुपारचे चार वाजले आहे आणि म्हटलं चला, मला खूप साऱ्या कमेंट यायला लागल्यात की साहिल आला का नाही. शॉर्ट व्हिडिओला कमेंट येतात ते माझ्या, आणि सध्या मी शॉर्ट व्हिडिओ पण टाकती आहे, कारण की मला एका ताईची, हा आज मला एका ताईची कमेंट अशी होती शॉर्ट व्हिडिओला, काय हे शॉर्ट व्हिडिओ टाकती, काय झालं पोरांचं ते बघ, अं, पोरांकडे लक्ष दे. तर कसं आहे ना ताई, तुमच्या कमेंटचं उत्तर देणं मला फार गरजेचं आहे. मला ना ते माझं काम आहे, त्यातनं मला कमिशन भेटतं, ठीक आहे ना. आणि ते व्हिडिओ मला कंपनीला द्यायचे असतात. मला कंपनीकडनं येतं सामान, त्याचे मी व्हिडिओ बनवते आणि आपल्या चॅनलवर अपलोड करते, आणि त्यातनं मला माझ्याकडनं बाय करतात तर मला थोडंसं त्याच्यातनं कमिशन भेटतं, ते माझं काम आहे, ठीक आहे ना. आता इकडे पण बघा, मला अजून ड्रेस येऊन पडले ते, हे बघा, सगळं इथे वन पीस आलेला आहे. इथे हा मला हा कधीच असा ड्रेस मी घा घालत पण नाही. हा कोड को म्हणजे हे आपला कोट आहे. तर हा आम्ही शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेलच. हे माझे कपडे सगळे शॉर्ट व्हिडिओमध्ये येणार आहे. हे सगळे हे लॉंग व्हिडिओचे नाही आहे, हे शॉर्ट व्हिडिओचे ड्रेसेस आहे माझे आलेले. तर तुम्हाला असं तुम्ही म्हणजे कमेंट केली ना, ते चुकीची केली, ते माझं काम आहे. आणि हो, तुम्हाला तुम्ही तुम्हाला असं वाटतंय की आणि त्यांनी आज शॉर्ट व्हिडिओ टाकला आणि साहिलबद्दल काही बोलत नाही आहे, तर जो शॉर्ट व्हिडिओ जो आज टाकलेला आहे ना मी साडीवरचा, तो मी आज नाही बनवलेला, तो चार पाच दिवसाआधी बनवला होता, पण तो मी पब्लिक नव्हता केलेला, त्याला मी आज पब्लिक केलेला. कळलं का? साहिलचं जे मी व्हिडिओ टाकलं ना, त्याच्या आधी ते व्हिडिओ मी बनवलेले, साडीचे व्हिडिओ. तुम्हाला माहिती आहे साडीचे व्हिडिओ कधी आलता, त्याच वेळेस मी ते शॉर्ट व्हिडिओ बनवले होते. पण ते कसं आहे ना, मी दिवसाला एक एक व्हिडिओ अपलोड करत असते असं. आता हे व्हिडिओ पण तुम्हाला कधी बघायला भेटतील मला माहिती नाही आहे. साहिलचं काय झालं आणि मी साहिलला का न म्हणजे का नको येऊ बोलले, तुमचं असं म्हणणं आहे की मी तू साहिलला का इकडे येऊ नको बोलली, तुम्ही तर चॅनल ओपन केलं, तुम्ही तर बिझनेस करणार होते साडीचा, मग काय झालं, असं सर्वांना तुम्हाला सगळ्यांना कन्फ्युजन आहे. तर तेच कन्फ्युजन मी तुमचं आज दूर करते. ॲक्च्युली साहिल आई ते इथं होते ना, त्यावेळेस आम्ही चॅनलबद्दल तुम्हाला सांगितलं, तुम्ही सर्वांनी माझ्या चॅनलला सपोर्ट पण केला साहिलच्या, पाचशे सबस्क्रायबर त्याच्यावर झाले पण आहे आपले. पण काय झालं ना, ते लोक गेले. त्याच्यानंतर ना माझ्या मिस्टरांना मी सांगितलेलंच होतं असं सब ते त्यावेळेस ते मला काहीच नाही बोलले बरं का. तर मग ते गेल्यानंतर माझे मिस्टर मला काय म्हटले, मला म्हटले हे बघ, तू हे यूट्यूबमध्ये तुझ्या पोरांना टाकू नको, साहिलला तर अजिबात टाकू नको, त्याला सरळ त्याला कामाला पण पाठवा असं म्हणत नाही माझे मिस्टर. त्यांचं काय म्हणणं आहे, आता हे साड्यांचं बिझनेस का व्हायना, ते काय म्हणतात, हे सोपं नाही आहे, काय हे सोपं नाही आहे, एवढा माल तू घेणार, तो सगळा हँडल करणार, लाईव्ह करणार, ऑर्डर घेणार, प्रत्येकाला ऑर्डर पोहोचली पाहिजे, हे किती हेडेक आहे, हे साहिलला सुद्धा मॅनेज होणार नाही ह्या गोष्टी, हे तुला खूप सोपं वाटतंय. माझे मिस्टर मला म्हटले तू ते करू नकोस, तू त्याला त्याच्यामध्ये घालू नकोस, तू माल भरू नकोस, तू या गोष्टी करू नको, मला ते असं म्हणते. आता मी मला माझं डोकं होतं की माझा मुलगा माझ्याजवळ राहिला असता आणि मी घरातून बिझनेस केला असता, आणि आपलं कसं घर हे स्वतःचं नाही आहे, हे घर आहे रेंटचं, त्यांचं असं म्हणणं आहे. तर मग दहा वेळा तो कुरिअरवाला येणार जाणार, हे पण बरोबर नाही, चुकीचं आहे, त्यांचं असं म्हणणं आहे.
तर त्याच्याकरता तो त्यांचं काय म्हणणं आहे, तू साहिलला मोबाईल शॉपी, इलेक्ट्रिकल त्याच्यामध्ये त्याला कामाला ठेव, जेणेकरून त्याला शिकायला भेटेल. तो जर शिकला, समजा मोबाईल रिपेअरिंगचा साहिल जर शिकला तर मग म्हणजे मी स्वतः साहिलला कुठेतरी शॉप टाकून देईन, मोबाईल शॉपीचं माल भरून देईन आणि त्याला शॉप मी करून देईन, असं ते मला म्हणताय. ठीक आहे ना. तर मग त्याच्यानंतर मी खूप विचार केला. मला माझा खूप म्हणजे असं मला खूप हे होतं की परत साहिल येणार, मी ते सगळं केलं नाही का माझ्या मनाने, आपण असं असं करू. मी खूप साऱ्या चौकशी केली की साड्या कुठून घ्यायच्या, कशा घ्यायच्या. पुण्यात पण भरपूर होलसेल आहेत, तिथे मी सगळं चौकशी केली, सगळं झालं बरं का, फोन झाले, सगळं झालं. तर किती पैसे मला त्यात इन्व्हेस्ट करायचे काय, हे सगळं माझं माझं प्लॅन होता. पण माझ्या मिस्टरांनी मला त्या गोष्टी करायला नाही म्हणून सांगितलेलं स्पष्ट की तू ह्या गोष्टी करू नको आणि ह्या गोष्टी सक्सेस होणार नाही. आता मी स्वतः खूप कन्फ्युजनमध्ये आहे की मी हे करू का नको करू. अजूनही मी त्यांना म्हणते की नाही नाही मला करायचं आहे म्हटलं, तुम्ही मला एकदा एक चान्स द्या म्हटलं, मला करून बघू द्या. तर ते म्हणते नाहीच म्हणतात ते. ते म्हणतात त्याला सरळ तुझ्या मुलाला तू कामाला पाठव, नाही तर मग तू त्याला एखाद्या कोर्सला शिकायला त्याला पाठव, शिक्षण गरजेचं आहे, यूट्यूबमध्ये त्याला टाकू नको आणि तू हे जे चॅनल केलेलं आहे ते तू बंद कर. पण ते आहे साहिलचं चॅनल, ते साहिलच्या नावाने राहणार आहे आणि फ्युचरमध्ये कधीतरी साहिलला सांगेलच मी, फोर्स करेल की तू त्याच्यावर व्हिडिओ टाकत जा. आपलं असं नाही आहे, यूट्यूबमध्ये मी पण आहे, पण मी चोवीस तास त्याच्यामध्ये नाही घुसलेली, ठीक आहे ना. मी माझं घरातलं कामधंदे बघते, पोरीला शाळेत पाठवते, त्यांना जेवण वगैरे जे पण आहे, माझं घर फॅमिली सांभाळून मी यूट्यूब बघते, सांभाळते मी. आणि माणसाला आयुष्यात माझं माझं असं म्हणणं आहे, काही ना काही करायला पाहिजे. कोणी कुणी लेडीज जरी असेल, कुणी जेंट्स जरी असेल ना, तर काहीतरी करायलाच पाहिजे. आता मी का व्हायना, मी कोलकाताला होते, मला खायला प्यायला, घराचं रेंट बिल, कपडा लत्ता सगळं माझे मिस्टर करतात. मला काय गरज होती का यूट्यूबला यायची? नाही ना. पण माझं मनामध्ये होतं की मला काहीतरी करायचं आहे, स्वतःचं काहीतरी करायचं आहे मला. तर तसं ते काय मला म्हणतात की त्याला स्वतःला काहीतरी करू दे, तू त्याला सपोर्ट कर, साईडनी सपोर्ट कर, पण हे जे असं जे तू विचार करतेस की एवढं एवढं सगळं घरामध्ये तू करणार, त्या गोष्टी पॉसिबल नाही आहे, त्या गोष्टी तू करू नकोस. तर आता तुम्हीसुद्धा मला कमेंट करून सांगा की मी हे करू का नको. आणि हां हां सॉरी, साहिल कुठे आहे आणि तो त्या दिवशी कुठे गेला होता ते मी टाकला व्हिडिओ, तेच विसरले मी सांगायचं. तर ॲक्च्युली साहिल ना त्या दिवशी सकाळी गेला आणि आईला पण सांगितलं नाही आणि आईने मला फोन केला की अगं तो गेला. मी सगळ्यांना फोन केले त्यावेळेस, विराजला पण फोन केला, म्हणलं अरे साहिलचा फोन बंद आहे, तो कुठे आहे त्याला शोध म्हणलं. मग त्याच्या एका मित्राला पण फोन केला, तो मित्र म्हणला काकू मी सगळ्यांना फोन केले पण मला माहीत नाही साहिल कुठे येते. मला इतकं टेन्शन झालं त्या दिवशी, खूप टेन्शन झालं मला. मग दुपारनंतर साहिलनी इन्स्टाला काय ते स्टोरी बिरी असते ना ते टाकली साहिलनी.
आणि मला विराजचा फोन आला, अगं मम्मी, आणि मला ते साहिलचं इन्स्टा माहिती नाही आहे आणि मला विराजचं पण माहिती नाही आहे, तर मी काही बघितलंच नाही. तर मला म आणि मला इन्स्टाचं एवढं काही जमत नाही, तुम्हाला सांगते. आणि हो, माझी जी इन्स्टा I D आहे ना, मी पब्लिक केलेली आहे माझ्या यूट्यूबच्या खाली अनु पुणेकर सर्च मारा. मी माझ्या इन्स्टाचं नाव टाकलेलं आहे अनु पुणेकर, सर्च मारा आणि मला सर्वांनी इन्स्टाला फॉलो करा. मी तिकडे पण व्हिडिओ टाकत असते. आत्ता ती पब्लिक केलेली, मी प्रायव्हेट होती माझी इन्स्टा I D, मी ती पब्लिक केली आहे. तर तुम्ही सर्वांनी मला इन्स्टाला फॉलो करा. तर हो, तर त्यांनी स्टोरी टाकली साहिलने आणि साहिल गेला होता, त्याचा जो मित्र आहे ना त्यांच्या संग हरिद काय हरिश्चंद्रगड तिकडे दर्शनाला गेलेला होता साहिल हरिश्चंद्रगडला. मग तो दोन दिवसांनी घरी आला. मग त्याला मी खूप बडबड केली, अरे तू जा, पण आम्हाला सांगून जा ना, कुणालाच माहिती नाही तू कुठे गेलेला, फोन बंद आणि तिकडं ना फोन लागत नाही, तिकडे नेटवर्क नाही आहे, फोन अजिबात तिकडे त्या साईडला लागत नाही, असं साहिल मला बोलला. तर म्हटलं ठीक आहे असो, पण असं पुढच्या वेळेस तू आम्हाला सांगून जा. सर्वांना काळजी, मला काळजी लागली, तुम्हाला पण काळजी लागली, सगळ्यांना सगळे टेन्शनमध्ये. आई मला दहा वेळा फोन करते, अगं फोन लागला का, फोन लागला का, मी सारखी त्याला कंटिन्यू फोन करते, कंटिन्यू. तर असं. आणि आता मी एक दोन तीन दिवसांनी मी बहुतेक जाणार किंवा नाही जाणार गावाला, कारण की माझ्या ना एका मैत्रिणीच्या मुलाचं लग्न आहे, खास म्हणजे जवळच्या मैत्रीण आहे. आणि माझा तो दहावीचा माझा फ्रेंड सर्कल जो आहे ना, त्यांचे सगळ्यांचे मला खूप फोन येत आहे. ते उद्या मी टाकलंच व्हिडिओमध्ये, खूप फोन येत आहे मला त्यांचे की तू ये आणि त्या लग्नाला. आमचं जो म्हणजे दहावीचा जो होतं ना, पाचवीपासून आम्ही दहावीपर्यंत सगळे फ्रेंड सर्कल संघ होतो, तर त्यांच्या सगळ्यांचा आमचा व्हॉट्सअपला ग्रुप आहे, सगळेजण भेटणार आहे. तर माझ्या मिस्टरांची परमिशन काढल, ते म्हटले जा, तर मग बघू मी जाईन, मला जायचं तर आहे, पण आता मला पण घरातलं सगळं बघून सगळं मॅनेज करूनच चालावं लागतं ना. असं नाही आहे उठले बॅग भरली आणि निघून गेले, असं असलं असं तर कधीच कलकत्त्यावर निघून आले असते. <laughs> एवढं वर्ष त्रास नसता काढला एवढं का तिकडं त्या साईडला. तर ठीक आहे, चला मग येऊ का, खूप मोठा व्हिडिओ होईल नाही तर तुम्हाला बोर होईल नाही ना. <laughs> तर माझ्या ह्याच्यावरचे शॉर्ट व्हिडिओ येतील ते बघा, शॉर्ट व्हिडिओ पण बघत जा, लाईक करत जा शॉर्ट व्हिडिओला, कमेंट करत जा, कसं ना मला तोही सपोर्ट होईल. आणि अजून काय बोलू, काही नाही, छान छान कमेंट करा, ठीक आहे. साहिल आहे व्यवस्थित आहे साहिल, काळजी करू नका. काय होईल, काय करणार, कुठे जॉब करणार, कसं होईल काय नाही, त्यात आम्ही बसून सगळे विचार करू आणि मग जे होईल ते तुम्हाला मी सांगेल, ठीक आहे. तर चला येते आम्ही, बाय बाय.